बऱ्याचशा लोकांनी देव पाण्यात म्हणून ठेवले होते आपण आणि बरेचसेमदार पण झालं आता परवा थोडी निर्मिती केली काय लोकांनी असा ट्रॉवेल हॉटेल मध्ये हा ट्रॅव्हल हा असा असतो इथे हा हृदयाजवळ असतो ह्याच्यामध्ये गोरगरीबांचे आशीर्वाद आहे ते आशीर्वाद आम्ही हृदयाजवळ असे घेऊ शकतो पण माणसाची नियत आणि नेतृत्मत्ता जर चांगली असेल तर त्याला पुढे हरवू शकत नाही आहे म्हणजे बरेचसे त्यांनी प्रयत्न केले तिकडं आमच्या थोरेला पाळण्यासाठी इकडं आमच्या दर्दीला पाळण्यासाठी आणि भरसेडला काम तर पालकमंत्री पद आपल्या पोरीला पाहिजे म्हणून म्हणजे इथंच कारण इथंच भरा एका रात्रीमध्ये त्याला ब्रेक देण्याचं काम आपल्या संजय साहेबांनी केलं नाही म्हणजे पदे येतात जातात माणसाची नियत चांगली पाहिजे कधही